आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
गोदावरी नदीपात्रात पानवेलींचं साम्राज्य, गोदावरीत पानवेलींचा विळखा, महानगरपालिकेचं दुर्लक्ष. नाशिकमधील गोदावरी नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आला. गोदावरी नदीपात्रात पानवेलींचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळं नदीचं पावित्र्य आणि स्वच्छता धोक्यात आली. गोदाप्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी याबाबत महानगरपालिकेकडे अनेकदा तक्रारी नोंदवल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आता या पानवेली थेट गोदाघाट आणि रामकुंड परिसरात पसरल्या असून त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे रामकुंडाचं पावित्र्य आणि सौंदर्य नष्ट होत असल्याची खंत गोदाप्रेमींनी व्यक्त केली आहे. रामकुंड हे नाशिकमधील एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. देशभरातून लाखो भाविक इथं स्नान करण्यासाठी आणि धार्मिक विधींसाठी येतात. मात्र सध्या पानवेलींच्या वाढत्या साम्राज्यामुळे या परिसरात अस्वच्छता आणि दुर्गंधी निर्माण झाली आहे. यामुळे भाविकांना त्रास होत असून नदीच्या पवित्रतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले. स्थानिक नागरिक आणि गोदाप्रेमींनी या समस्येकडे महानगरपालिकेचं लक्ष वेधत पानवेलींचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. परंतु महानगरपालिकेकडून केवळ आश्वासनांशिवाय कोणतीही कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी पसरली. आगामी काळात नाशिकमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन होणार आहे. हा कुंभमेळा देशविदेशातील कोट्यावधी भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. मात्र सध्याची परिस्थिती पाहता गोदावरी नदीपात्र आणि रामकुंड परिसराची दुरावस्था चिंताजनक आहे. गोदाप्रेमी देवांग जानी यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
नदी आणि पाणवेलीचे एकच सूत्र आहे, जिथं सांडपाणी मिसळतं तिथं पाणवेल्या तयार होतं. याचा अर्थ गोदावरी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सांडपाणी मिसळतंय आणि त्या सांडपाण्यात तयार होणाऱ्या पाणवेल्या आहे. आज श्रीरामाचा रथ आहे, संध्याकाळी इथं श्रीरामाला स्नान घातलं जाईल, संध्याकाळी गोदावरीची आरती होईल. आगामी काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे, 1.5-1.75 वर्षा आधी कुंभमेळा ठेपून ठेवलेला आहे आणि गोदावरी नदीची अशी विदारक परिस्थिती, दुर्गंध प्रचंड सुटलेली आणि या परिस्थितीमध्ये या पाण्यामध्ये भाविक आणि देव कसं काय स्नान करणार? आगामी काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचा जो काही निधी आपल्याला प्राप्त होणार आहे त्या निधीचा 50 ते 60% वापर गोदावरी नदीच्या प्रदूषण मुक्तीसाठी, गोदावरी नदीच्या पुनर्जीवनासाठी आणि गोदावरी नदीच्या काँक्रिटीकरण मुक्तीसाठीच वापरला गेला पाहिजे. आणि गोदावरी नदीचं पुनर्जीवन त्या निमित्ताने होईल, कारण की गोदावरी नदी आहे त्यामुळे तो निधी येतो, त्यामुळे सिंहस्थ कुंभमेळा भरतो. त्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही कॉस्मेटिक लुक द्यायचे असतील, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे करायचे असेल ते नंतर, पहिले गोदावरी नदीचं पुनर्जीवन, त्यानंतर त्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे. आणि ज्या 9-9 समित्या स्थापन करून ठेवलेल्या आहे त्या गोदावरी प्रदूषण मुक्तीच्या एकही समितीवर काम होत नाही. ते सर्व चहा बिस्किट समिती आहे, सर्व कागदोपत्री खोटे कागदपत्र रंगवताय, हायकोर्टाला मिसगाईड करताय. त्या समिती पहिले बरखास्त केली पाहिजे आणि गोदावरीला वाट लावणारी त्या समिती, जर गोदावरी नदीची प्रदूषणाची याचिका जर दाखल झालेली नसती तर गोदावरीची परिस्थिती निर्माण झालेली नसती.
9 news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.